नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील सर्वसामान्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट समोर आलेले आहे. महाराष्ट्र शासनाकडून C M dashboard portal सुरू करण्यात आलेला आहे आणि या पोर्टलच्या माध्यमातून महाराष्ट्रातील सर्व योजनांची माहिती एकाच ठिकाणी तुम्हाला उपलब्ध होणार आहे. आणि या पोर्टलचं उद्घाटन शुभारंभ माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते या ठिकाणी पार पडलेला आहे. नेमकं या सी एम dashboard मध्ये कोणकोणत्या योजनांचा समावेश आहे, ही माहिती कशी उपलब्ध होणार आहे, नेमकं पोर्टल कोणतं आहे, याविषयी ए टू झेड माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनलवरती जर नवीन असाल तर कृपा करा चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेट या चॅनलवरती येत असतात. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या अधिकृत वेबसाईटवरती ही महत्त्वाची अपडेट आलेली आहे आणि या अपडेटमध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी असं म्हटलं आहे की जनतेला कोणत्याही योजनेची माहिती मिळवायची असेल तर तत्काल एकाच संस-, संकेतस्थळावर मिळावी यासाठी C M dashboard हे जनतेसाठी अतिशय उपयुक्त ठरणार आहे. महाराष्ट्राच्या धोरणात्मक योजना, त्यांची प्रगती आणि सद्यस्थिती, अद्ययावत माहिती, केंद्र व राज्य सरकारच्या योजना, थेट आर्थिक लाभ देणाऱ्या योजना, विभा-, विभागनिहाय माहिती यामध्ये याचा समावेश असावा. त्यासाठी कोणत्याही प्रकारचं इतर संकेतस्थळ वापरण्याची गरज भासू नये यासाठी न्यायालय, कायदा सुव्यवस्था तसेच रेराची देखील माहिती यामध्ये असावी असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या ठिकाणी म्हटलेलं आहे. आणि या ठिकाणी ही वेबसाईट तुम्हाला या ठिकाणी दिलेली आहे. या वेबसाईटची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय, त्यावरती क्लिक करून तुम्ही डायरेक्ट त्या पोर्टलवरती येऊ शकता. C M dashboard dot Maharashtra dot G O V dot in हे या वेबसाईटचं नाव आहे आणि या संकेतस्थळावर जनतेसाठी शासनाच्या सर्व विभागांची माहिती लवकरात लवकर उपलब्ध होणार आहे अशी सुद्धा माहिती या ठिकाणी दिलेली आहे. त्याचबरोबर त्यांनी असंही म्हटलं आहे की माहिती तंत्रज्ञान विभागांतर्गत राष्ट्रीय सूचना केंद्रांची स्वॅस ही प्रणाली आहे आणि या प्रणालीमध्ये राज्यातील चौतीस संकेतस्थळांचा समावेश यामध्ये करण्यात आलेला आहे. इतर विभागांच्या संकेतस्थळाचाही समावेश यामध्ये व्हावा यासाठी ही प्रणाली सुरक्षित असून सहजरित्या एका ठिकाणी उपलब्ध असून स्मार्टफोन व संगणकाच्या माध्यमातून ही सर्व माहिती तुम्हाला या ठिकाणी वापरता येणार आहे. माहिती तंत्रज्ञान विभागाचे प्रधान सचिव पराग जैन नैनटुटिया यांनी माहिती तंत्रज्ञान विभाग हा C M dashboard व स्वॅस प्रणालीच्या सातत्याने अद्ययावत करण्याचे काम सुरू असल्याचे सुद्धा त्यांनी या ठिकाणी सांगितलेले आहे. महाराष्ट्र शासनाच्या सर्व विभागांची तसेच सर्व योजनांची माहिती एकाच ठिकाणी सर्वसामान्यांना उपलब्ध व्हावी यासाठी C M dashboard हे अतिशय उपयुक्त आणि महत्त्वाचं पोर्टल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून महाराष्ट्रातील सर्वसामान्य जनतेसाठी उपलब्ध करून दिलेलं आहे. आणि आता हे नेमकं पोर्टल कसं असणार आहे हे आपण या ठिकाणी समजून घेऊया.
तर मित्रांनो, या पोर्टलची माहिती जाणून घेत असताना तुम्हाला या पोर्टलवरती यायचं आहे. या पोर्टलची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो, त्यावरती क्लिक करून तुम्ही डायरेक्ट या पेजवरती येऊ शकता. या पेजवरती आल्यानंतर थोडंसं खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर इथे इथे सी एम ओ डिपार्टमेंट दिलं आहे. तुम्हाला कोणत्या तालुक्याची, कोणत्या डिस्ट्रिक्टची माहिती घ्यायची आहे ते तुम्ही या ठिकाणी सिलेक्ट करू शकता. त्याचबरोबर C M, C M O किंवा ॲडमिन वगैरे सगळे ऑप्शन दिसतात. अनेक गोष्टी या पोर्टलमध्ये ॲड होणे बाकी आहे. जर तुम्हाला या पोर्टलची माहिती जाणून घ्यायची असेल तर तुम्हाला पहिल्यांदा या ठिकाणी तुमचा युजर I D आणि पासवर्ड क्रिएट करावा लागणार आहे. प-, युजर आणि पासवर्ड क्रिएट केल्याशिवाय तुम्हाला ह्या dashboard चा वापर करता येणार नाही आहे. या ठिकाणी तुम्हाला उपमुख्यमंत्री, त्याचबरोबर मुख्यमंत्री यांचे फोटोसुद्धा दिसतील. अशा पद्धतीने मित्रांनो, हे अतिशय महत्त्वाचं पोर्टल महाराष्ट्र शासनाकडून सुरू करण्यात आलेलं आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला सर्व विभागांची, सर्व योजनांची माहिती अतिशय सोप्या पद्धतीने मिळणार आहे. तुम्हाला यासाठी लॉग इन करणं खूप गरजेचं आहे, user I D password create करणं खूप गरजेचं आहे. लवकरच या पोर्टलच्या माध्यमातून एखाद्या विभागाची किंवा एखाद्या योजनांची माहिती कशी पाहायची यावरती आपण सविस्तर व्हिडिओ टाकणार आहोत किंवा बनवणार आहोत. ती व्हिडिओ तुम्हाला मिळावी यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. महत्त्वाची माहिती असल्या कारणाने महाराष्ट्रातील सर्व नागरिकांपर्यंत ही व्हिडिओ पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.